कैरीचं किंवा लिंबाचं लोणचं तुम्ही खूपदा केलं असेल, पण अशा प्रकारे गाजर, मुळा आणि मिरचीचं लोणचं एकदा नक्की करून बघा. ही लोणच्याची रेसिपी एकदम झटपट तयार होते. हे बनवण्यासाठी मी इथे गाजर, मुळा आणि मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर एका सुती कापडानं पुसून अशा प्रकारे एकदम बारीक कट करून घ्यायचं. आता लोणच्याचा एक बेसिक मसाला तयार करून घ्यायचा. त्यामध्ये दोन चमचे धने, दोन चमचे जिरे, दोन चमचे बडीशेप, एक चमचा मेथीदाणे, एक चमचा कलोंजी हे थोडंसं भाजून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता कट केलेल्या मिरची, मुळा आणि गाजरमध्ये अर्धी वाटी कलरची मिरची पावडर, मिक्सरला वाटलेला लोणच्याचा मसाला, अर्धी वाटी धना पावडर, अर्धी वाटी मोहरीची डाळ, चवीनुसार मीठ, एक चमचा हिंग टाकून सर्व मिक्स करायचं. तीन लिंबाचा रस ॲड करून परत एकदा सर्व मिश्रण मिक्स करायचं. आता याच्यामध्ये गरम केलेलं तेल ॲड करायचं आहे. एक वाटी कडकडीत गरम केलेलं तेल ॲड करायचं. हे मोहरीचं तेल आहे, तुम्ही साधं तेल देखील ॲड करू शकता. आता सर्व मिश्रण परत एकदा चांगलं मिक्स करायचं. एकदम झटपट लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका.